कुणाला मत द्यावं असं एकही आवडीचा लायक उमेदवार आपल्या मतदारसंघात नाही असं वाटलं तर मतच द्यायचं नाही का? आपली लोकशाही सांगते की मतदान हा आपला हक्क आहे आणि अधिकारही. निवडणुकीला उभा असलेला कोणताही उमेदवार योग्य वाटत नसेल तर तसं सांगण्याचाही मताधिकार आपल्याकडे आहे, तो म्हणजे nota. होय, nota म्हणजे none of the above. तुमच्यापैकी कुणालाही मत देण्यात मला इंटरेस्ट नाही असं सांगण्याचा हा हक्क म्हणजेच nota. पण nota खरंच असरदार आहे का, हेच आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात Lokmat.com. तर nota म्हणजे काय? None of the above. याचा अर्थ वरीलपैकी कुणीही नाही. EVM मशीनवर नोटाचं बटन सर्वात शेवटी असतं. निवडणुकीत मतदाराला एक प्रकारे नकाराधिकार वापरण्यासाठी नोटाचा अधिकार दिला जातो. उपलब्ध पर्यायांपैकी कोणत्याच राजकीय पक्षाचा किंवा अपक्ष उमेदवारही पसंत नसेल तर मतदार नोटाचं बटन दाबून आपलं हे मत नोंदवतो. People's for Union for Civil लिबर्टीजनं नोटाच्या संदर्भातली मागणी करणारी याचिका दाखल केली होती. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर निवडणूक आयोगानं 2013 मध्ये नोटाचा पर्याय उपलब्ध करून दिला. आता नोटाला सर्वाधिक मते मिळाली तर काय होतं हे आधी आपण पाहू. समजा एखाद्या मतदारसंघात नोटाला सर्वाधिक मते मिळाली तर अशा परिस्थितीमध्ये दुसऱ्या क्रमांकाची मते मिळवणाऱ्या उमेदवाराला विजयी घोषित केले जाते. नोटाला जास्त मतं मिळाली तर पुन्हा निवडणूक घेण्यात यावी अशी एक मागणी कधीची प्रलंबित आहेच. 2014 साली पहिल्यांदा nota लोकसभा निवडणुकीत लागू करण्यात आला होता. त्यावेळी एकूणच नोटाला 60,02,942 मतं मिळाली होती. पण नोटाला लोक मतं देतात का? तर अर्थात देतात. महाराष्ट्र विधानसभेच्या 2014 साली पार पडलेल्या निवडणुकीत गडचिरोली मतदारसंघात सर्वात जास्त म्हणजेच 10.8% मतदारांनी nota या पर्यायाला पसंती दर्शवली होती. तर 2019च्या लोकसभा निवडणुकांचा विचार करता एकूण मतांच्या 1.6% एवढी मतं नोटाला मिळाली होती. महाराष्ट्र लातूर ग्रामीण विधानसभा निवडणूक नोटामुळे चर्चेत राहिली होती. 2019 मधील नोटाला मिळालेला मतांचा एकूण आकडा 65,22,772 एवढा होता. nota असरदार नाही अशी सध्याची चर्चा आहे, कारण नोटाची मतं मोजली जातात पण त्याचा निवडणूक निकालावर थेट परिणाम होत नाही. अर्थात अप्रत्यक्ष होतोच आणि nota ही जिंकण्या हरण्याची गणितं बिघडवू आणि बदलवू शकतो. हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला नोटाविषयी काय वाटतं नक्कीच कळवा.